नमस्कार मैत्रिणींनो, vj shivan classमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तुम्ही जर रोज साडी नेसत असाल तर तुमच्यासाठी एक खास टिप्स आहे, ती मी तुम्हाला आज सांगणार आहे. ती फार तुम्हाला कामात येणार आहे, म्हणून प्लीज व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता हे बघा, हे blouse आहे डेली यूजचं. आता हे blouse सगळीकडे हे व्यवस्थित आहे, कुठेही फाटलेले नाही आहे, पण हे blouse हे सगळ्यात आधी इथे शोल्डरवर फाटत असतं आणि त्यामुळे आपण ते वापरायचं बंद करतो, कारण इथे फाटल्यामुळे इथे आपल्याला साडी पिन पिनअप करता येत नाही आणि मग ते असं साडीसुद्धा फाटल्यामुळे काय होतं, ती साडीला जी पिन केलेली असते तो पदरसुद्धा असा खाली येतो. तर हे असं होऊ नये याच्यासाठी मी तुम्हाला एक खास टिप्स सांगणार आहे आज. तर आता इथे तुम्ही बघू शकतात, हे blouse कुठेही फाटलेले नाही, खराब झालेले नाही आहे, मागेसुद्धा व्यवस्थित आहे, पण फक्त इथे जिथे आपण साडी पिन करतो तिथे हे खराब झालेलं आहे आणि त्याच्यामुळे आपण असे blouse झाले की मग आपण वापरायचं बंद करतो. तर हे blouse तुम्हाला जास्त दिवस टिकवावं म्हणून तुम्हाला एक टिप्स सांगणार आहे. जर ती तुम्ही उपयोगात आणली तर तुमचं blouse नक्कीच जिथे तुम्हाला चार महिने जातं ते blouse तुम्हाला नक्कीच सात आठ महिने तरी जाईल आणि तुमचे पैसेसुद्धा वाचतील. तर काय करायचं आहे, जे तुम्ही blouse शिवत असणार डेली यूजसाठी, तर ते blouse शिवून झाल्यानंतर काय करायचं आहे, आता हे नवीनच blouse शिवलेलं आहे आणि तर ज्या बाजूला आपण पिनअप करतो म्हणजे आपण डाव्या हाताला साडी पिन करत असतो, तर त्या डाव्या हाताच्या इथे शोल्डरला काय करायचं ते तुम्हाला मी सांगते. तर असा हा एक छोटासा कापड घ्यायचा आहे. blouse साडीतल्या blouse पीसमधलाच घेतलात तरी चालेल किंवा अस्तरचं कापड असेल तर ते घेतलं तरी चालेल, पण शक्यतो साडीतलंच घ्यायचं आहे. आणि आता हा छोटासा कापड घ्यायचा आहे, तो कापड घेऊन त्याची एक घडी घालायची आहे उलट्या बाजूने. ही अशी घडी घालून इथे आणि इथे शिवून घ्यायचं आहे. आता मी हे शिवून घेत आहे. हे असं शिवून घ्यायचं आहे. याच्या दोन बाजू शिवून घ्यायच्या आहेत आणि एक बाजू ओपन ठेवायची आहे. आता हे असं शिवून घेतल्यानंतर आता हे शिवून घेतलं, इकडे घडीचीच बाजू आहे, इथे शिवायची गरज नाही आलेली. आणि हे असं ओपन करून घ्यायचं आहे. हे असं ओपन करून घ्यायचं आहे आणि याचे इथे धागे लॉक झालेले आहेत. त्याच्यानंतर हे काठसुद्धा आतमध्ये हे असे फोल्ड करून इथे असे फोल्ड करून इथे शिवून घ्यायचं आहे.
हा असा छोटासा पॅच बनवून घेतलेला आहे. तुमच्या शोल्डरच्या पट्टीच्या मापाने हा तुम्ही पॅच बनवायचा आहे आणि ज्या बाजूला आपण साडी पिन करतो डाव्या हाताच्या शोल्डरला, त्या बाजूला इथे जिथे आपण पिन लावतो त्याच्याच अगदी खालच्या बाजूला इथे ह्या इथे आता समजा तुम्ही इथे इथे पिन लावत असाल शोल्डरच्या इथे किंवा इकडे थोडंसं मागे घेत असाल तर त्यानुसार तुम्ही इथे ॲडजस्ट करायचं कापड आणि इथे हे असं चारही बाजूने इथे शिवून घ्यायचं आहे. आता मी इथे शिवून घेत आहे. आता हे असं इथे तुम्हाला शिलाईही दिसणार नाही आणि ह्या बाजूला असा हा पॅच लावलेला राहील. याच्यामुळे काय होणार, हे जे blouse आहे पिनअप करू पिनअप जेव्हा करतो आपण हे इथे लवकर फाटणार नाही. म्हणून तुम्ही ही ट्रिक नक्कीच वापरून बघा. तुम्ही जर स्वतः blouse शिवत असाल तर वापरून बघा किंवा नसेल येत शिवता टेलरकडनं शिवून घेत असाल तर तुम्ही त्याला हे असं सांगू शकतात की इथे छोटासा पॅच लावून घ्यायचा आहे खालच्या बाजूला, डाव्या बाजूच्या शोल्डरला. याच्यामुळे इथे पिन लावून जे खराब होतं ते लवकर खराब होणार नाही. तुम्हाला ही टिप्स कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. आणि अजून एक महत्त्वाची टिप्स तुम्हाला सांगणार आहे मी की इथे जेव्हा आपण ही पिन लावतो तेव्हा इथे सुद्धा काढताना कधी कधी धागे अडकत असतात. ते अडकू नये म्हणून काय करायचं, एखादी टिकली घ्यायची आहे छोटीशी ही अशी आणि ती आधी इथे टाकायची आणि मग आपण साडी पिन करायची आहे. किंवा टिकली नसेल तर तुम्ही इथे एखादा हा असा छोटासा मणीसुद्धा तुम्ही इथे हा असा अडकू शकतात आणि मग पिनअप करायचा आहे. याच्यामुळे इथे कपडा फाटणार नाही आणि तुम्हाला blouse हे खूप दिवस टिकणार आहे. माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि मला असंच सपोर्ट करत राहा. आणि